माझं नाव सुमेध संजय शिंगणे, वर्ग सातवा, जिल्हा परिषद जवखेडा ठोंबरे अ, शाळेतील विद्यार्थी. मी आपणास अ, एक गोष्ट सांगू सांगू इच्छितो. मी अ, एक महिन्यापूर्वी आईला भेटलो होतं आणि त्यांना समजून सांगितलं होतं की आई, तुम्ही तंबाखू खाऊ नका. आणि आई म्हणाल्या, हो बाळा, मी तंबाखू आजपासून सोडून देणार आहे, त्याचे प्रयत्न करणार आहे. आणि तंबाखू कशी सोडवायची, मी सलाम मुंबई फाउंडेशन यां यांच्याकडून मला एक इमेज शेअर केली होती, तंबाखू कशी सोडवायची. ते मी सर्व बा बातमी आईला सांगितली, कशी कशी सोडवायची, काय काय करायला लागतं. आणि त्यापासून आईने चांगला रिस्पॉन्स दिला आणि आई आता तंबाखू खात नाही. आपण आईला विचारू. आई, तुम्ही तंबाखू खाता?
नाही बाबा.
आई, तुम्ही तंबाखू सोडून दिलेली आहे ना?
हा.
अं, तर आता तुम्ही पान सुपारी ते सोडणार आहात?
सगळे हा.
तर, तर तुम्ही चालू ठेवा आणि इतरांना पण सांगा आई.
हा हा हा.
भेटलेला आहे आणि आईसुद्धा आता तंबाखू खाणार नाही आणि इतरांना पण सांगणार नाही. तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा आणि त्यांना पण समजून सांगावे, तंबाखू खाऊ नका.